नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाधन प्रश्न शृंखलेत आपले स्वागत. केळी पिकात मेहनतीने वाढवलेलं फळ बाजारात जातं आणि चांगला भाव मिळतो, तेव्हा शेवटी समाधान मिळतं. पण थंडीच्या दिवसात एक गंभीर अडचण पिकासमोर उभी राहते, ती म्हणजे चिलिंग इंज्युरी. फळांचं आतून खराब होणं, टिकवण क्षमतेवर परिणाम होणं हे टाळायचं असेल तर काही गोष्टींची वेळीच काळजी घ्यावी लागते. चिलिंग इंज्युरी होऊ नये यासाठी नक्की कोणत्या उपाययोजना गरजेच्या आहेत हे जाणून घेऊया तज्ज्ञांकडून.
सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. आज आपण केळी पिकातील सर्वात मोठी असलेली अडचण चिलिंग इंजुरीबद्दल बोलू. चिलिंग इंजुरी ही खास करून थंडीच्या दिवसात मोठ्या प्रमाणात उद्भवणारी अडचण आहे, ज्यामुळे केळी फळाची टिकवण क्षमतेवर परिणाम होतो. मुख्यत्वे थंडीच्या दिवसात पिकाला पाणी देण्याच्या कालावधीत किंवा दोन पाण्यातील अंतर बदलल्यास झाडाद्वारे क्लोराईडसारखे क्षार उचलली जातात आणि परिणामी केळी फळाच्या सालीच्या आतल्या पेशी जळतात. त्यामुळे थंडीच्या दिवसात पाण्याच्या नियोजनावर लक्ष दिले पाहिजे. तसेच महाधनच्या सोलुटेक ग्रेडसोबत महाधन कॅशचा वापर केल्याने जमीन भुसभुशीत होऊन क्षार मुळीच्या कक्षेबाहेर जातात, ज्यामुळे चिलिंग इंजुरी कमी होण्यास मदत होते. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढील भागात.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या महाधन चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.